रेकॉर्ड करतो.
सचिन सर, तुम्ही आधी निवेदन करा.
माझं काही निवेदन नाही.
अ, राज्यात परिस्थिती जी आहे ती अ, सध्या प्रचंड पाऊस सुरू आहे, आपत्कालीन स्थिती अ, दिसून येते. अ, तुम्ही रिव्ह्यू घेताय आपत्कालीन कक्षाचा मुख्यमंत्री म्हणून, आता सध्याची परिस्थिती नेमकी काय आहे?
मला असं वाटतं की आता बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आलेली आहे, तरी काही भागात पाऊस अजूनही जोरात चालू आहे, काही भागात आजही रेड अलर्ट आहे. पण मला असं वाटतं आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भातले ज्या काही काळजी त्या ठिकाणी घ्यायची आहे, म्हणजे काही ठिकाणी ndrf, काही ठिकाणी sdrf तैनात करून ठेवणं हे देखील झालेलं आहे. जिथे इशारा पातळीच्या वर नद्या गेलेल्या आहेत त्या ठिकाणी विसर्ग वाढवून किंवा जे काही धरणं आहेत त्या धरणांवरनं त्याचं मॅनेजमेंट करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आणि वेगवेगळे राज्यांशी देखील आपण चर्चेमध्ये आहोत आणि आपल्याला त्यांचं कॉपरेशनही मिळत आहे, त्यामुळे तेही आपल्या विनंतीप्रमाणे विसर्ग वाढवत आहेत. अजून जास्त विसर्ग वाढवण्याची आवश्यकता पडली तर आपण त्यांना पुन्हा विनंती करू.
सर, दोन thackeray एकत्र आल्यावरती मुंबईत पतपेढीची एक अ, निवडणूक झाली आहे बेस्टच्या आणि त्याच्यामध्ये अ, निकाल जो आहे अ, तो त्यांच्या विरोधामध्ये लागलाय, कुणाच्या बाजूने लागलाय हा भाग जरी सोडला तर टीका होते आता ठाकरेंवरती, दोन्ही भाऊ एकत्र येऊन सुद्धा.
पहिल्यांदा तर माझं हे मत होतं की अशा प्रकारच्या निवडणुकीचं राजकीयकरण करण्यात येऊ नये, ही पतपेढीची निवडणूक आहे, पण त्यांनीच त्याचं राजकीयकरण केलं. आम्ही म्हणजे आमच्याकडनं shashank rao तसे आमचेच आहेत आणि prasad lada आमचेच आहेत, ते उभे होते, आम्ही कुठलंही राजकीयकरण त्याचं केलं नाही. पण त्यांनी मात्र आता दोन thackeray बंधू एकत्र, आता ब्रँड thackeray निवडून येणार, आता अशा प्रकारचं त्यांनी त्याचं राजकीयकरण केलं, पण ते काही लोकांना आवडलेलं दिसत नाही. त्याच्यामुळे त्यांना एकही जागा त्या ठिकाणी मिळालेली नाही. एक प्रकारे म्हणजे या निवडणुकीत तरी त्यांना रिजेक्ट केलेलं आहे, अशा प्रकारे त्या ठिकाणचं चित्र आहे. अर्थात मी पुन्हा सांगतो की मला याचं काही राजकीयकरण करायचं नाही.
सर
तर पुण्यात janata vasahat झोपडपट्टी पुनर्विकास योजनेच्या नावाखाली साडेसातशे कोटींचा टीडीआर घोटाळा उघडकीस आलेला आहे.
सर हिलटॉप हिलस्लोपचा जो टीडीआर द्यायचं प्रकरण पुण्यात जनता वसाहतीतलं झालंय, जिथे जागा जरी अक्वायर झाली तरी बीडीपीचं बीडीपीचा तो सगळा भाग असल्यामुळे, झोनिंग असल्यामुळे अ, बांधकाम करता येत नाही.
याचं.
असं असताना सुद्धा शंभर टक्के टीडीआर जो आहे अ, तो दिल्याचं प्रकरण उघड झालंय. जवळपास सातशे दहा कोटी रुपये इतका टीडीआर तो कॅल्क्युलेट केला जातोय आजच्या घडीला.
नाही,
कोट्यवधी रुपयांचा घोटाळा आहे. तुम्ही याला स्थगिती द्याल किंवा?
आता तरी माझ्याकडे याची पूर्ण माहिती नाही आहे, पण निश्चितपणे मी याची माहिती घेईन आणि कुठेही काही बेकायदेशीर असेल तर ते थांबवण्यात येईल.
अति अतिवृष्टी भरपूर झाली आहे, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे. फक्त आणखीपर्यंत ठोस असं कोणीच मदत जाहीर केली नाही आहे, शासनाने पण नाही आहे. आणखी किती वाट पाहायची शेतकऱ्यांनी?
मला असं वाटतं की कालच मी हे जाहीर केलेलं आहे की पंचनामे करून सगळ्यांना मदत केली जाईल. चौदा लाख एकर जमीन जी शेतकऱ्यांची आहे ती तिच्यावरचे पिकं हे पावसामुळे नष्ट झालेले आहेत. आता दोन दिवसापूर्वी पाऊस पडला, काल पाऊस पडला, त्याच्या परवा पाऊस पडला, काय त्याच्या मागच्या आठवड्यात पडला. चार दिवसामध्ये अशा प्रकारे मदत देता येत नाही. मदत द्यायची एक पद्धत असते. एनडीआरएफ मध्ये अशा प्रकारची मदत देण्याकरता पहिले त्या ठिकाणी पंचनामे करावे लागतात आणि त्या पंचनाम्यानंतरच ती मदत देता येते. पंचनाम्यांचे आदेश दिलेले आहेत. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर कमीत कमी वेळात ही मदत देता येईल. त्यामुळे मला असं वाटतं की सरकारने कोणीही मागणी न करता याची घोषणा केलेली आहे.
तर पुण्यातल्या गणेश विसर्जन
सर, काल
सिडकोचं अध्यक्ष सिडकोचं अध्यक्षपद घेतल्यानंतर संजय शिरसाट यांनी काही हजार कोटींची जमीन मुंबईतल्या बिवलकर कुटुंबाला दिली असा आरोप रोहित पवारांनी केला आणि त्यामुळे
मिरवणुकीबद्दल
ते रो, रोहित पवार किंवा ही सगळी मंडळी रोज असे आरोप करत असतात.
राजीनामा.
पुरावे दिले पाहिजे ना. बिना पुराव्याचा आरोप करणं योग्य नाही आहे. अर्थात मी अजून काही ती केस बघितलेली नाही, पण हे बिना कुठलेही पुरावे न पुराव्याने आरोप केले तर मग त्या ठिकाणी मला असं वाटतं की त्याच्यावर इफेक्टिव्ह उत्तर देखील मिळतं. आता त्यांच्याकडे काय पुरावे आहेत आणि काय केस आहे मला पूर्णपणे माहिती नाही, पण बिना पुराव्याचे आरोप करत.
सर, पुण्या पुण्यातल्या गणेश विसर्जन मिरवणुकीबद्दल अनेक बैठका प्रशासनाकडून, पोलिसांकडून होत आहेत, पण एक वाक्य तर अजूनही होत नाहीये. विसर्जन मिरवणूक लवकर सुरू करावी अशी काही मंडळांची मागणी आहे. क्रम त्या जो आहे तर त्याच्यावरती देखील बोललं जात.
मला असं वाटतं की दरवर्षीच असे प्रश्न पुण्यामध्ये निर्माण होतात आणि मग पुणेकर आणि पोलीस मिळून ते प्रश्न सोडवतात. त्याच्याकरता मुख्यमंत्र्याला याची आवश्यकता कधीच पडली नाही आणि यावेळेस पडणार नाही.
सर कालचं.
तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आता माध्यमांना प्रतिक्रिया देत होते. राज्यभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे शेतीचं त्या ठिकाणी पंचनामे पूर्ण करावेत लवकरात लवकर आणि शासनाकडनं लागलीच त्यांना मदत केली जाईल अशी ग्वाही, अशी खात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेली आहे. तर दुसरीकडे रोहित पवार यांनी देखील.